तर आज मी बनवणार आहे धिरडं चपाती. मला खूप खाऊशी वाटली होती आणि खरं सांगू का, तुम्हाला जर भाजी करायला काही सुचत नसेल किंवा वेळ नसेल किंवा कंटाळा आला असेल आणि नाश्त्याला आणि डब्याला काही वेगळं बनवायचं नसेल ना, तर धिरडं चपाती तुम्ही नक्की आणि हमखास बनवू शकता. एकदम टेस्टी आहे आणि झटपट आहे. तर आज आपण बनवूया धिरडं चपाती. तर सगळ्यात आधी आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया चपातीसाठी. तर इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि तेल आणि सगळं व्यवस्थित आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून नेहमीसारखं आपल्याला पीठ मळून घ्यायचं. सगळ्यात आधी पीठ मळून घ्यायचं म्हणजे पंधरा ते वीस मिनटं मस्त मुरतं आणि चपात्या मऊ लुसलुशीत होतात. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, थोडंसं तेल लावून पुन्हा एकसारखं करून घेणार आहे मी. आणि हा तयार झालेला पिठाचा गोळा आपल्याला ठेवायचा आहे झाकून एक दहा ते पंधरा मिनटं फक्त. आणि आता आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे धिरड्यासाठी. तर एका भांड्यामध्ये मी तीन चमचे बेसन पीठ घेणार आहे. आता तुम्हाला किती बनवायचं त्यानुसार तुम्हाला बेसन पीठ घ्यायचं आहे. यामध्ये पाच ते सहा धिरडी मस्त तयार होतात. तर बेसन पीठ घालून घेतले, त्यात चिमूटभर आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, चवीनुसार घालायचं आहे मीठ. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा वगैरे सुद्धा घालू शकता बरं का, मस्त तयार होतात. तर इथे मी हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे, लसूण, जिरं आणि हिरवी मिरची याचं हे वाटण आहे. त्यानंतर थोडीशी आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा बारीक कट करून घालू शकता, मस्त धिरडं तयार होतं. मी अगदी सिंपल असं बनवणार आहे, जसं गावी पहिले आपण बनवत होतो ना अगदी तसंच. तर पाणी घालून व्यवस्थित आपल्याला गुठळ्या मोडून याच्या घ्यायच्या आहेत आणि पातळ बॅटर असं बनवून घ्यायचं आहे. आणि हे तयार केलेलं बॅटरसुद्धा आपल्याला असंच ठेवायचं आहे दहा पंधरा मिनटं, म्हणजे बेसन पीठ आहे ते पाण्यात व्यवस्थित भिजतं. आणि आपलं आता पीठ मळून झालेलं आहे ते एकसारखं करून चपातीचे गोळे बनवून घेऊया आपण. जितकी मोठी बनवायची तितकी आपल्याला इथे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि याची करून घ्यायची आहे आपल्याला चपाती. तर गोळे बनवून घेतलेले आहे सगळ्या पिठाचे इथे मी, आणि आता आपण चपाती बनवून घेणार आहोत. आता इथे ने नेहमीसारखीच तुम्ही जशी चपाती नेहमी बनवता ना तशीच बनवून घ्यायची आहे. मी चार पदरी चपाती बनवत आहे, तर त्यानुसारच इथे चपाती बनवून घेणार आहे. किती मोठी किंवा किती बारीक तुम्हाला ही चपाती बनवायची आहे त्यानुसार तुम्ही बनवून घेऊ शकता. अगदी फुलकेसुद्धा बनवू शकता, चपाती नाही जरी बनवली तरी चालेल, फुलके बनवले तरी चालेल. तर इथे चपाती एक तयार झालेली आहे. तवा मी तापायला ठेवला होता आधीच, तो तवाही छान तापलेला आहे. त्यावरती आपल्याला चपाती घालून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूनी छान असा दाब देऊन ही चपाती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तेल लावायचं आहे चपातीला व्यवस्थित सगळ्या बाजूने. आणि गरम गरम चपातीबरोबरती हे धिरडं खूप छान चवीला लागतं आणि मुलांना पण कधीतरी चेंज म्हणून खायला काही दिलं ना तर ते सुद्धा त्यांना आवडतं. आणि तुम्हाला सांगू का, तुम्हाला जर खरंच भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा भाजीला काय बनवावं सुचत नसेल, नाश्त्याला वेगळं आणि डब्याला वेगळं काय करायचं हे जर सुचत नसेल ना, तर धिरडं चपाती कधीतरी तुम्ही हमखास आणि नक्की बनवू शकता. चवीला मस्त लागतं आणि झटपट बनते. तर आपली ते सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. एकसारख्या सगळ्या मी व्यवस्थित चपात्या बनवलेल्या आहेत आणि एक दोन तीन चपात्या मी लहान बनवलेल्या आहेत रोल बनवण्यासाठी. तर चपात्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत आणि आपलं बॅटर पण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, घुटाळाही त्याच्यात अजिबात झालेल्या नाही आहे.
आणि आपला तवाही गरम आहे, कारण आपण नुकतंच त्यावरती चपात्या केलेल्या आहेत. आता त्यावरती थोडंसं आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल आणि हे जे तयार केलेलं बॅटर आहे ना ते आपल्याला यावरती घालून घ्यायचं आहे. छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने, अजिबात तव्याला चिकटत नाही, व्यवस्थित हे धिरडं तयार होतं. तुम्हाला किती मोठं बनवायचं आहे किंवा लहान बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही बनवून घेऊ शकता. अगदी मस्त आणि इझी बनतं. तर इथे मी हे धिरडं मीडियम साईजचं बनवणार आहे, कारण मुलींना मी डब्याला देणार आहे रोल बनवून त्याचा. तर मीडियम साईजचं बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यावरती ठेवलेलं आहे झाकण, म्हणजे बेसनपीठ जे आहे ना ते कच्चं राहणार नाही, व्यवस्थित शिजतं. तर झाकण थोडा वेळ ठेवायचं आपल्याला, एक वाफ आली की काढून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित घालायचं आहे तेल आणि दुसऱ्या बाजूनी पलटी करून सुद्धा हे धिरडं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आम्ही याला धिरडंच म्हणतो, बरेच जण याला बेसणपोळी म्हणतात किंवा बऱ्याच ठिकाणी याला चिलासुद्धा म्हणतात. तुम्ही याला काय म्हणता मला कमेंट करून नक्की सांगा, कारण आम्हाला लहानपणी आमची आई असंच बनवून द्यायची, तर त्याला बेसनाचं धिरडं असं म्हणायची ती, आम्ही हे याला धिरडंच म्हणतो. तर आपलं हे बेसनाचं धिरडं इथे तयार झालेलं आहे, छान असं भाजून तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि लगेचच दुसरं धिरडं, बाकीची ही धिरडी आपण याच पद्धतीने बनवून घेणार आहोत. सगळी धिरडी इथे बनवून घ्यायची आहेत आणि दोन ते तीन चमच्यामध्ये पाच ते सहा धिरडी मस्त आरामात तयार होतात, कारण आपल्याला घट्टसर बॅटर बनवायचं नाही आहे, पातळसर बॅटर बनवायचं, म्हणजे व्यवस्थित तयार होतात, लवकर भाजली जातात आणि छान चव येते त्याची. तर हेही धिरडं आपल्या इथे भाजून झालेलं आहे. तर आपण हे धिरडं काढून घेऊया. हे पहा, तर इथे सगळी धिरडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही हे मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता बरं का, कारण मुलांना नेहमीच भाजी चपाती खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी चेंज म्हणून मुलांना हे धिरडं तुम्ही डब्याला देऊ शकता आणि वेगळ्या टाईपमध्ये तुम्ही रोलसुद्धा करून देऊ शकता, त्यामध्ये सॉस वगैरे घालून देऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही मुलांना धिरडं चपाती डब्याला देऊ शकता किंवा नाश्त्यालाही तुम्ही मुलांसाठी हे धिरडं चपाती बनवू शकता. जर तुम्हाला भाजी करायचं काही सुचत नसेल किंवा कंटाळा आला असेल, बऱ्याच वेळा असं होतं की रोज रोज भाजी करायचा कंटाळा येतो आणि काय करावं ते सुचत नाही, तर तुम्ही नाश्त्यालासुद्धा ही धिरडं चपाती बनवू शकता. तर मस्त चवीला लागते, तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर प्लीज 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 एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.